खेळायला आला आणि ज्या पद्धतीनं त्यांनी खेळ केला पहिल्याच ह्याच्यात पुढं निश्चितपणे एक चांगली टीम ती पुढे येणार आहे अर्थात त्याच्यात आपल्याही भागातले काही खेळाडू होते हे आपल्याला नाकारता येणार नाही परंतु मला मनापासून रोहित शर्माचं सूर्यकुमार यादवचं म्हणजे ज्या प्रकारचा तो झेल घेतला तो झेल किंवा बाहेर त्याचा पाय जरी टेकला असता तरी काही आजचा दिवस तुम्हाला मला बघायला मिळाला नसता त्याच्यावर सूर्य कुमार यादव तुझं खूप खूप अभिनंदन खूप खूप कौतुक संपूर्ण आपल्या भारतीयांचे डोळे तुझ्याकडे लागलेले होते आणि जो अप्रतिम झेल तो घेतला रोहितनं सांगितलंच नाश्ता घेतला तर तुला बघितलंच असतं परंतु रोहितने एकट्याने बघितलं नसतं आम्ही सगळ्यांनीच बघितलं असतं आम्ही आमचे लोक फार वेळेत जिंकल्यानंतर एवढा उदो उद्योग करतात आणि हारल्यानंतर दगड मारायला कमी नाही करत आपल्या इथला खिलाडूपादा कधी आपल्याला पाहायला मिळत नाही परंतु आज मला आवश्यक सुनील गावसकरजी असतील दिलीप वेंगसरकरजी असतील धोनी असेल ह्या सौरव गांगुली असेल ह्या सगळ्यांची सचिन तेंडुलकरजी असतील ह्या सगळ्यांची नावं घेतली पाहिजेत की त्यांनी खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्या भारतामध्ये हे क्रिकेट प्रत्येकाच्या मनामध्ये बिंबवण्याचं काम रुजवण्याचं काम आणि तो खेळ आपला सगळ्यांचा करण्याचं काम केलेलं आहे खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत